हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर ताईंनो, शनिवारचा व्हिडिओ आहे हा, तर तुम्हाला तो सोमवार येतोय, कारण शक्यतो करून मी रविवारी व्हिडिओ पोस्ट करत नाही, कारण त्याला तेवढे व्ह्यूज पण येत नाही आणि सगळी बिझी असतात आणि एखादा दिवस सुट्टीचा, म्हणून मी पण रविवारी काही शूट करत नाही. शनिवारचं जे असतं तेच तुमच्याशी शेअर करते. आता शनिवार म्हटलं की सगळ्यांना माहीत आहे बाजार असतो आणि बाजार म्हणजे फुल बाजार आठवडाभराचा करावा लागतो. तर पाऊस तर तुम्हाला माहीतच आहे, थोडंफार अंग भिजलं पण ना डोकं पूर्ण भिजलेलं. तर म्हटलं चला पहिल्यांदा डोकं पुसून घेऊया, नाहीतर ते आजाराला आमंत्रण आलंच आणि आता जरा जरी कणकणी वगैरे आली तरी असं काहीच असं हे होत नाही, म्हणून डोकं पहिल्यांदा पुसून घेतलं आणि किचन ओट्यावर सुद्धा पुसून घेतलं. तरी पण मी बाजारात जाताना आधी सगळं घर आवरलेलं असतं, पण आधी ती अनुष्का घरातच असतात ना, त्याच्यामुळे थोडाफार पसारा त्या करतात आणि बाजार सगळा ओतायचा होता म्हणून मग ते सगळं असं पुसून घेतलं. आणि इकडे आदिती आहे तर तिला मी सांगते सगळ्या पिशव्या पूर्ण बाजारात गेलं की ओल्या होतात, मग त्या सुकायला तिला घातल्या. आणि इकडे बघा आता सगळा बाजार मी हे करायला म्हणजे सॉर्ट आउट करते, आता वेगळं करून घेते. तर प्रत्येक वेळी आठवड्याच्या बाजारचं माझं तेच असतं नियोजन आणि नवीन ताई असतात म्हणून सांगते की गावाकडं राहणारी आठवडाभराचा आम्हाला असा बाजार करावाच लागतो. इतर वेळी कोणी बाहेरून म्हणजे स्टँडवर वगैरे असं असतं ना, भाजीपालावाले बसतात, पण आणणार कोण, आणून देणार कुणीही नसतं. त्याच्यामुळे ना जो काही आहे तो आठवडाभर पुरेल तेवढा सगळा बाजार करावाच लागतो. फळं म्हणा, काही खाऊ म्हणा, सगळं बाजारात गेल्यावर आणावं लागतं. शहरातल्या गोष्टी जरा वेगळ्या पडतात. आता तर आजकाल शहरात लगेचच ऑनलाईन ऑर्डर केली की ते 10व्या मिनिटाला घरात पोचते, अशी सुद्धा इतकी छान सोय आहे. पावसाळ्यात मग असं बरं पडतं, पण आपल्या गावाकडं तसं कोण घेणार पण नाही आणि तशी कोणाला सवय लागणार सुद्धा नाही ऑनलाईन भाज्या वगैरे, कारण इकडे सगळ्यांना सवय असते असं निवडून पाकडून चोळून सगळं बघून असं घ्यायचं. त्याच्यामुळे ना आठवड्याचा बाजार असतो असा भरपूर जास्त. नवीन ताई जॉईंट होतात म्हणून सांगते मी, जुन्या ताईंना माहीतच आहे की गावाकडे आम्ही राहतो, त्याच्यामुळे एवढा सारा बाजार करावा लागतो. आणि शहरातल्या ज्या लेडीज आहेत, ज्या ऑफिसला जाणाऱ्या वगैरे येताना घेऊन येतात, काही जणी एक दोन दिवसांनी जातात आणि भाज्या घेऊन येतात. तर इकडे बघा काही भाज्या अशा आहेत ना ज्या आता पावसाळ्यात खरंच उन्हाळ्यात आपण ह्यातली कोणतीच गोष्ट धुतली नाही. इवन मी सुद्धा उन्हाळ्यात काही धूत वगैरे इतकं बसत नाही, कारण ना चांगलं राहतं, करते टाईम मग घेतलं तरी चालतं. आता इकडे बघा मी काय काय धुवून घेते. टोमॅटो, वांगी, काकडी, गाजर, आलं हे सगळं पाण्यात 10 मिनटं चांगलं बुडवून ठेवते.
तर ताईंनो बघितलं बाजार सगळा झालेला आहे. आणि आधी ती तिथे सुकलेलं कापड दे ग, आणि स्टोल आणून दे ते मऊ कॉटनचा मऊवाला कापड देते सुकलेलं, गॅस कटा पुसायचं. दोन्ही पण नाही, मग राहू दे, नको काढूस.
तर आज असा बाजार होता ताईनो आजचा पालेभाज्या. एक ताई म्हणत होती की पालेभाज्या खाऊ नये पावसाळ्यात, पण आता विलाज नाही, कारण पावसाळ्यातच पालेभाज्या येतात ना फ्रेश, मग कधी खायच्या. उन्हाळ्यात तर इतक्या महाग असतात की एकदम एवढ्या सगळ्या आपण आणू शकत नाही, एखादी दुसरी आणू शकतो पण ही एवढी एकदम आणू शकत नाही. मग आता आम्ही तर खातो पालेभाज्या, आता काय विषय खरं नाहीच पचत, खाऊ नये म्हणतात, पण चला आपल्या तरण्यांना पचतं म्हणायचं.
काय मम्मी गाड्या लागून का ही नंतर
काय आणायचं काय
हे तो बोली का आपण नंतर काय करतो.
नको, कापड राहू दे. चला तर आज वरवरचा खाऊ बघा बराच आणलेला आहे.
ओ
ही छोटी छोटी अशी बिस्किट, हे हो छान लागते गोड, नाही खारी बिस्किट आहे.
केलंय बाहेर. आणि
ही बुंदी आहे, बुंदी. तर बुंदी, शेव हे 20-20 रुपयाला सगळं. आणि ही गाठी, ते पहिले आपले जे आई वडील होते पहिले ते आपल्याला गाठी पापडी बघायला खायला घातलेले आहेत.
आणि ही आम्हाला सगळ्यात आवडते.
आताच्या पोरांना गाठी पापडी एवढी काय नाही, पण जे आपल्या ह्याच्या आहेत ना, आपण मोठे लहान होतो ना तेव्हा खूप जास्त तेव्हा काय मिळायचं तर गाठी पापडी ह्या गोष्टी आपल्याला खूप जास्त आई वडील द्यायचे. आता सगळं बदललेलं आहे.
पण हे लय छान लागत.
हो छान टेस्टी लागतं ते, तेजसला पण लय आवडतं. तर हे सगळं 20-20 रुपयाचं, म्हणजे अर्धा पावशेर अर्धा पावशेर सगळं आणलेलं आहे. काय होतं आता स्कूलमधनं आलं की पहिल्यांदा बघा भूक लागते आणि इतकी भूक लागलेली असते.
आणि
मग आता चिरमुरे आहेत मागच्या आठवड्यातले, त्याची भडंग आता करणार आहे. मग त्यात थोडं थोडं हे टाकलं तर ते खातात. नळ बंद करा दीदी, नळ बंद कर. आणि बाकी काय रोजचा मग बाजार आहे. तर आज बाजारला बराच वेळ गेला, का तर ज्या दिवशी बाजारातनं कांदे बटाटे लसूण आणायचं असला ना त्या दिवशी बाजारला पैसे पण भरपूर लागतात आणि बाजारला वेळ पण जातो. त्यात आम्ही थोडंसं ओलं झालं पण सुकलं, पावसाचं तसं वातावरणच बघून गेलो. आणि आम्ही आलो ना आता पाऊस सुरू झाला. आता तुम्हाला असं उजेडावरनं समजतच असेल की पाऊस बाहेर चालू आहे. आणि बाकीचा बाजार कसा तर स्वस्त होता. पालेभाज्या काय शेपू 20 रुपये, मेथी 20 रुपये, करडी तेवढी मिळाली 10 रुपयाला. आणि पालक सुद्धा आज 10 रुपयाला, पालक होतीच 15-10 असंच होती, तर पालक आणलेली आहे. कोथिंबीर 5 रुपये. आणि सगळ्यात महाग लसूण तेवढा ना हा, पण लसूण मोठा आहे ताईनो, 60 रुपये पावशेर लसूण, म्हणजे मोजून 2 4 6. आणि ना बाकी फ्लॉवर सुद्धा महाग, लिंबू तर अजून हे असून सुद्धा महाग, म्हणजे 20 रुपयाची लिंबू आणलीत मी एवढी. आणि कांद्याची पात आणले. खूप दिवस झालं थालपीठ हा प्रकार झाला नाही, आता थालपीठ करणार. आणि चवळी, आज असली चवळी सुद्धा स्वस्त मिळाली. हे बघा हे मोठे मोठे, हे काय सरकारी देशी काय नाही हे असलं, 10 रुपये पाव किलो आणली. आणि एका ताईंना त्या दिवशी मी म्हणजे ते ओल्या राजम्याच्या शेंगांचं दाखवलेलं ना, तर त्या एका ताईंनी कमेंट केली की ते काय होतं, म्हणजे शेंगा होत्या का सुका. तर तो मला जो वाळलेला राजमा असतो ना त्याचा एक इतका म्हणजे कितीदा तर मी आणून बघितला, त्याचं ते शिजतच नाही. भिजत घातला तरी तो राजमा किती जरी झालं ना, कितीही शिट्ट्या घ्या, किती काय करा, शिजतच नाही. तो तेवढ्यापुरता मऊ लागतो. म्हणजे आपण विकत वाळका राजमा आणतो ना चॉकलेटी कलरचा, ब्राऊन कलरचा, तर त्याचं सांगते मी, तर तो बिलकुल शिजत नाही. ती भाजी किंवा आमटी त्याची अशी राजमा केला ना तर ते भाजी जेव्हा थंड होते ना पूर्ण, तर पुन्हा ते वातड होतं. म्हणून मी तसलं कधी आणतच नाही. मग ह्या राजम्याच्या शेंगा पावसाळ्यात बघा गावाकडे येतात, घेवड्याच्या शेंगा, बालुऱ्याच्या शेंगा, ह्या शेंगा, तर ह्याचं आमटी छान होते, जास्त पातळ पण नाही आणि जास्त सुकीही नाही, तशा पद्धतीने. तर फ्रिज मला पुसायचा होता, पण ह्या पावसानं ते फ्रिजला एक हातच लावू वाटे ना बघा ताईनो, त्याच्यामुळे फ्रिज तर काही क्लीन केलेला नाहीये मी अजिबात. पण आता वरचं एक फडकं मारून घेते आणि आज असंच ठेवणार का, तर डोकं आता उठलेलं आहे आणि स्वयंपाकाचा.
तर इकडे मिरच्यासुद्धा मी सगळ्या धुवून घेतलेल्या आहेत. मिरच्या काही गोष्टी अशा धुवून ठेवल्या ना सकाळच्या गडबडीत, मग तशाच मोडून खुडून टाकल्या तरी भाजीत वगैरे चालतात. आता सगळ्या काकड्या चोळून वगैरे धुवून घेते. टोमॅटोसुद्धा काय होतं ना, कधी कधी गडबडीत आपण चिरून टाकतो तसाच, धुवायचं लक्षात राहत नाही, असं पण होतं. त्याच्यामुळे ना सगळे टोमॅटो तेवढे धुते. आणि खरं सांगते मी उन्हाळ्यात ह्या गोष्टी करत नाही ताईंनो, पण पावसाळ्यात खरंच बाहेर जंतू असतात, सगळं पावसाचं पाणी इकडं तिकडं म्हणजे कुठंही भाज्या पडलेल्या असतात, सगळं असतात. म्हणून ही पावसाळ्यात आपल्या आरोग्यासाठीच काळजी घेण्याची आहे, म्हणजे काळजीच घेतली एक प्रकारे. तर इकडे गाजरसुद्धा जे आहेत ना ते स्वच्छ असे बघा धुवून घेतले, काकड्या घेतले. तर तुम्ही म्हणाल ताईनो एवढे गाजर आणि काकडी, हो सध्या मला तेच पाहिजेल आहे. त्याच्यामुळे आता ज्या काही गोष्टी ना धुवून घेतलेल्या आहेत त्या कॉटनच्या चांगल्या कापडावरती पसरून घेतलेल्या आहेत. आणि हा बघा सगळा बाजार आता असा ठेवलेला आहे. आणि यातलं काहीतरी ना काहीतरी नव्हे, पालेभाज्या थोड्याफार संध्याकाळी निवडून ठेवणार आहे, लसूणसुद्धा सोलणार आहे.
ताईनो आदिती तुम्हाला काहीतरी सांगते, स्कूलमध्ये काय सांगितलंय सांगा.
काय खायचं नाही आणि चटपटी खायचं नसतं. पावसाळ्यात सगळ्यांना वाटतं चटपटी खायचं, सारखं खायचं नाही, त्याच्यामुळे आपण सगळे आजारी पडू.
कशामुळे? चटपटीत खाल्ल्यामुळे आणि तेलकट खाल्ल्यामुळे. मग आदिती खाते का चटपटीत?
हा,
मग आता
तरी मी खाणार.
खाणार ना? मग सांगितलंय स्कूलमध्ये चटपटीत तेलकट पदार्थ खाऊ नये.
आणि आम्हाला एक पण सांगितलं शाळेत मॅगी परत असलं सॉस हे आणायचं नाही, रोज भाजी आणायचं आणि शनिवारचं नुसतं काय असं थालपीठ बरी सॉस बीस आणलं तरच चालेल.
केस का भिजवलेत बाई? काय सांगितलंय बोला. चालेल का? आणि तुम्ही नेता स्कूलमध्ये कधी sauce, Maggi, bread, jam, biscuit नेता तुम्ही?
आणि मॅगी पण नाही आणायची. no, नाही नाही.
तुमच्या टिफिनमध्ये काय असतं रोज?
चपाती भाजी आणि ते बॅनर डेचं नुसतं eggs.
Eggs असतात, बरोबर, right. Okay, thank you, bye bye.
Thank you, bye bye.
तर आधी तिने बघा थोडीफार माहिती दिली आणि आता मी फ्रिज पुसून घेते, कारण सगळ्या ज्या भाज्या होत्या ना ताईनो त्या वेगवेगळ्या करून झालेल्या. पण फ्रिज खरंच सांगते 8-10 काय 15 दिवस झालं मी फ्रिज कसलाच पुसलेला नाही. तसा काही इतका घाण होत नाही, पण ना नाही म्हटलं तरी त्याच्या दरवाजाला वगैरे किंवा काहीतरी अर्धं चिरलेलं वगैरे राहतंच. तरी पण आज मूड नव्हता तो डीप क्लीन करायचा, सगळं घासा पुसायचं. पण एक ओलं कापड घेतलं आणि एक सुकं कापड घेतलं, त्याने फ्रिज ना चांगला असा पुसून घेतला. आणि फ्रिज पुसताना पावसाळ्यात तर अगदी काळजीपूर्वक ताईंनो पुसा, वरचं प्लगचं बटन बंद करा आणि मगच फ्रिज हे करा. शॉक लागतात, आपले हात ओले असतात, आपलं शरीर थंड असतं, त्याच्यामुळे काळजीपूर्वक या गोष्टी करा. तर जे काही डबे वगैरे सगळं ठेवलेलं होतं ना फ्रीजमध्ये ते सुद्धा मी पुसून घेतलं. आणि बारीक सारीक लिंबाची फोड काय चिरलेलं वगैरे हे तर काय फ्रीजमध्ये आपल्या असतंच. तर आतूनसुद्धा चांगला पुसून घेतला फ्रीज आणि जो काही बाहेरूनसुद्धा पुसून घेतला, कारण फ्रीज म्हणजे अशी गोष्ट आहे ना की त्याला खूप जास्त हात लागतो, म्हणून मग बाहेर पिठाचे वगैरे ते दरवाजा उघडताना तिथेच लागतो. मग बाहेरनं सुद्धा बघा ओल्या कापडाने पुसला तरी तो स्वच्छ क्लीन होतं. आणि मेंटेन वस्तू ठेवायच्या म्हटले तर अगदीच रोज नाही घासापुशी केली तरी चालेल, पण थोडंसं तरी 8-15 दिवसानं तर ते क्लिनिंग करावंच लागतं. तर आता इकडे ना सगळ्या ज्या भाज्या आहेत ना त्या सगळ्या अशा आता भरून ठेवते. तर ह्या माझ्याकडे झिपलॉकच्या बॅग आहेत, नवीन ताईंसाठी सांगते. आणि ह्या बॅगा आपण वॉशेबल आहे, धुवूसुद्धा शकतो. पण आता पावसाळा आहे त्याच्यामुळे शक्यतो मी धुत नाही, उलट्या पलट्या करून ना गरम कापडनी असं पुसून घेते, म्हणजे कोरड्या, सॉरी गरम नव्हे कोरड्या कापडाने, आणि त्याच्यात असं भरते. बऱ्याच ह्याच्यात ना चांगली भाजी टिकते. मग आता इकडे तिकडे मिरच्या ठेवते, टोमॅटो, वांगी हे सगळं अशा पद्धतीने ठेवते. तर प्रत्येकीला बघा आठवड्याचं सगळं नियोजन या पद्धतीने करावंच लागतं. माझं तर नाही केलं तर खूपच गोंधळ उडतो, कारण ना आदिती अनुष्कासुद्धा तुम्ही बघता सकाळी लवकर जातात, त्यांच्या पप्पा तर त्याच्याहून आधी जातात. सकाळचा स्वयंपाकाचं टेन्शन मिटण्याचं हे एक आहे की आठवडाभराची आधीच तयारी करून ठेवणे. आता इकडे ना सिमला मिरची, भेंडी मी ह्या कंटेनरमध्ये ठेवते बरं का. हा एक मी ऑनलाईनच मागवलेला आहे, छान आहे. 3 भाज्या पाव किलोच्या बरोबर बसतात आणि ते सगळं ठेवलं. आणि भाज्या बघा ताईनो सगळ्या मी अशा ठेवते. ह्या जसं की म्हटलं ह्या ज्या प्लास्टिकच्या बॅग आहेत ना जिपलॉकच्या, त्याच्यात छान भाज्या राहतात, मग ते तशा पद्धतीने ठेवलं. आणि सगळ्या भाज्या बरं का फ्रीजमध्ये ठेवून झाल्या ताईनो, दिसतं थोडंसं ते पण ना वेळ खूप जातो. तर आता काय केलेलं आहे मी इकडे ज्या पालेभाज्या ताईनो आणलेल्या आहेत ना त्याचं सगळं बघा सुट्ट्या करून ठेवते आणि मागची खिडकी उघडते, भरपूर असं वारं येतं आणि फक्त वाऱ्याला या भाज्यांना सुकवते. तर आता कांद्याची पात बघा बघितली तर त्याच्या कांद्याला खूप माती होती, म्हणून फक्त पुढचे जे देठ आहेत ना ताईंनो ते म्हणजे कांदे जे आहेत ना कांद्याच्या पातीचे ते सगळे धुतले. आणि ह्या भाज्या न चिरता न निवडता न धुता आहे अशा कॉटनच्या कापडावरती बघा अशा सुकवून घ्यायच्या आहेत आपल्याला.
सुकवून जरी ठेवलं ना त्यातलं पाणी सगळं, तरी त्या भाज्या आठवडाभर चांगल्या राहतात. माझ्या तरी भाज्या राहतात चांगल्या. आणि तुम्हाला वाटेल की एवढं सगळं भाज्या संपतात का एवढा आठवड्याचा आणते, तर होत आहे ना. सकाळी 2 भाज्या, संध्याकाळी 2 भाज्या, म्हणजे दिवसाच्या 4 जर भाज्या घरात होत असतील तर मग तुम्ही सांगा ह्या भाज्या किती दिवस पुरणार आहेत. शनिवार, शुक्रवार, गुरुवार आला की पूर्ण असं मोकळं झालेलंच असतं फ्रीज, थोडंफार काहीतरी राहतं, एखाद्या वेळेस थोडंसं राहतं. आता इकडे ना सगळ्या भाज्या, फ्रीज सगळा ओके झाला, सेटअप झाला, त्या भाज्या सुकायला ठेवल्या. आणि ना तर हा फास्ट फॉरवर्ड करून तुम्ही मला 16 मिनटंच तुम्ही मला पाहताय, पण ना ह्या सगळ्या गोष्टीला 2-2.5 तास ताईंनो जातात. तर आता इकडे अनुष्काला दूध देते थोडं. अनुष्का थोडंसं दुधाचं जास्त इंटेक असतो बरं का, तिला 3 टाईम तरी ती दूध पिते, सकाळी एकदा आणि 5 वाजता एकदा आणि संध्याकाळी झोपताना. म्हणजे तिला आहे सवय दुधाची, मग मी पण तिला देत असते खरं तर. मग तिला दूध दिलं. आणि हे एक मागच्या आठवड्यातलं ना कणीस, म्हणजे स्वीट कॉर्नचं असतं ना, बुट्टा म्हणतो ते राहिलेलं, तर ते एक आपलं आधी तिला भाजून दिलं. आता दोघीत अर्ध अर्ध दिलं. आणि भरपूर सारी कणसं असली बाजारात येत आहेत बघा. तर कधी आणते एखादा आठवडा सोडून, कधी नाही आणत. तर इकडे ना पोरींबर बडबड तोंड चालूच असतं बघा. आणि लिंबू वगैरे लावून त्याला छान असं ठेवलं. आणि माझी इकडे ती थोडंसं दुधाचा टिपका राहिलेला त्यातच पाणी ओतलं. आणि ना कॉफी बनवली नाही, ते दूध पाणीच ह्यात कॉफीच्या ह्याच्यात ओतलं, कारण तिथं सगळं असे गोळे गोळे झालते कॉफीचे, त्याच्यामुळे त्यात ओतलं थोडंसं असं हलवून ते बघा. मग मला ती कॉफी घेतलेली आहे, तर त्या कॉफीमध्ये साखर गूळ काहीसुद्धा नाही आहे. तर ते बघा कणीस छान भाजलं आणि त्याला ना मीठ आणि लिंबू छान चोळून दिला आणि ते आदितीला दिलं. आणि आदिती खाते ना, अनुष्का पण आता मागायला लागलेली, तर तिला पण थोडासा तुकडा दिला. आधी नाही होय नाही होय करत दिला आदितीने नंतर, पण अनुष्का इकडे दूध पिऊन घेते. तर तुमची ही मुलं या वयातली असली तर दुधाचा इंटेक कितीही त्यांचा असू देल, काही फरक पडत नाही. अनुष्का कशी जास्त खेळते करते, त्याच्यामुळे तिला कितीही दूध पिलं तर ते तिच्या शरीराला सफिशियंट होतं, म्हणजे उगाच ओव्हरलोड होत नाही बरं का. काही मुलांना पचनाचा त्रास असेल तर दुधाने अपचन होऊन, म्हणजे लहान मुलं असतील तर खरंच शीला प्रॉब्लेम येतो असं पण होतं. पण जर आता अनुष्काचं सगळंच शरीर वगैरे सगळं लवचिक आहे, त्याच्यामुळे तिला दुधाचा इंटेक कितीही असू दे तिच्या पोटाला ते पचतं आणि ती तशी स्ट्रॉंगच आहे. तर आता आमच्या तिघींचं झालेलं आहे बघा. आणि या पद्धतीने सगळा फ्रीज ताईंनो मी असा ठेवलेला आहे. मला फ्रीजमध्ये जास्त गर्दी आवडत नाही, खरं सांगते. जेवढा सुटसुटीत मोकळा असेल ना तेवढा मी ठेवते. आणि पुढे जाऊन आणखीन एक टीप तुम्हाला देतेच. तर इकडे फ्रेश रूम म्हणून हा जो वरचा आहे ना ताईंनो, तिथे मी असं चीज, थोडंसं पनीर जे काय असतं ना तसं ही अशा आईस्क्रीमच्या डब्यात एकत्र घालून ठेवलेलं आहे. फ्रीझरला ठेवलं की अगदीच ते कडक होतं, म्हणजे ऐन वेळेला जर करायचं असलं ना तर त्यातला बर्फ अजिबात म्हणजे ते पनीर वगैरे किंवा चीज वगैरे एकदम घट्ट झालेलं असतं. तर जे वरचा कप्पा होता त्या ब्लू डब्यातसुद्धा पनीर ठेवलेलं आहे. वरच्या कप्प्यात फ्रूट्स आणि अशा काही डेअरी प्रोडक्ट आहे ना ते खूप छान राहतं. आणि इकडे बघा इथे थोडंसं ह्या ड्रॉवरमध्ये जे काही आपले सॉसेस वगैरे तो सगळा भरून ठेवलेला आहे. जुनी कोथिंबीर होती ती त्यात ठेवली. आणि ह्याच्यात बघा ह्या कंटेनरमध्ये असे मोड, भेंडी, मिरची अशा गोष्टी ठेवलेल्या आहेत. आणि मधला जो डब्बा दिसतोय ना तुम्हाला, तर या डब्यात थोडेसे कडधान्य ठेवलेले आहेत. आणि त्यांना ही फ्रीजचं हे जे असतं ना ह्याला एक मशीन आपलं म्हणजे कूलिंग मशीन, आता लिहिलंच बघा तिथं ट्विन कूलिंग. तर इथे ना नेहमी मोकळं ठेवायचं असतं, त्याच्या पुढे कधीही काही ठेवायचं नसतं. आपला जो फ्रिज कूलिंग करतो ना त्या कूलिंगवरती खरंच परिणाम होतो आणि फ्रिज लवकर बाद होतो. त्यामुळे ते एक हवा येणं जाणं, श्वास आपण कसं श्वास घेतोय करतोय तसं त्या फ्रीजचं सुद्धा आहे. हा म्हणजे हवा सोडणं, तर तिथं त्या पुढं काय काय जण असा फ्रिज तुंबून भरतात ना सगळे डबे डबे डबे, तर मग फ्रिज लवकर खराब होण्याची तीच कारणं असतात ताईनो. त्याच्यामुळे तसा फ्रिज भरू नका, थोडीशी जागा या जायला हवा सोडा. तर अशा पद्धतीने मग मी माझा फ्रिज ठेवलेला आहे. आणि आता बघा किती वाजले, 6:15. ह्या दोघीसुद्धा आता अभ्यासाला बसलेत आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुद्धा माझी तयारी झालेली.